इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर प्रेस करें।
आज कळगाव येथील शेतकरी मोठ्या संख्येनं जिल्हाधिकारी कार्यालय येथे आलेले आहेत. त्यांच्या गावामध्ये तलाठी आणि कृषी सहाय्यक जाऊन फक्त जे खरडून गेलेत, उपटून गेलेत जे पिकं, त्यांचेच तेहतीस टक्क्यामध्ये पंचनामे करत आहेत. परंतु हे जे हिरवे झाडं आहेत, दिसायलेत हिरवे, परंतु पाण्यामुळे ह्या सगळ्या शेंगा याच्या वाळून गेलेल्या आहेत. हे संपूर्ण प्लॉट उद्ध्वस्त झालेले आहेत. इकडं फिरकायला बघायला सुद्धा तयार नाहीत. त्यांचं म्हणणं आहे, हिरवं झाड दिसत असलं तर ते पंचनाम्यामध्ये आम्ही घेणार नाहीत, कारण वरून आम्हाला असे आदेश आहेत आणि हे आदेश शेतकऱ्याला मारक आहेत. हे आदेश बदलून जर वाळून गेलेल्या मालाला सुद्धा यासुद्धा प्लॉटचे पंचनामे झाले पाहिजे आणि सरकारची मदत ह्यासुद्धा शेतकऱ्याला भेटली पाहिजे. असं जर नाही झालं तर आम्ही आठ दिवसाचा वेळ देतो. या आठ दिवसामध्ये व्यवस्थित पंचनामे होऊन शंभर टक्के गेलेल्या पिकाला शंभर टक्केच नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. असं जर झालं नाही तर गोदावरी नदी पात्रामध्ये आमरण उपोषणाला आम्ही बसल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
ऑगस्ट रोजी कळगाव या शिवारावर सज्जावर ढगफुटी झाली पंधरा ऑगस्टच्या पहाटे चार वाजता आणि शेतकऱ्याच्या पिकाचे सोयाबीन, कापूस या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अतोनात असा पाऊस पडलेला आहे आणि त्या पावसामुळे शेतकऱ्याची शेती उद्ध्वस्त झालेली आहे. शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्याला मदत करावी अशी शेतकऱ्याची विनंती आहे. म्हणलीत की साहेब, आठ दिवसाच्या आत पंचनामे नाही झाले तर आम्ही गोदावरी पात्रामध्ये अमर उपोषणला गावकरी मंडळी शेतकरी बसणार आहोत असे शासनाला आम्ही आवर्जून सांगतो.